नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे मी स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण पाहूया. बिग ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांना धक्का देणारी बातमी, मंत्रालयाकडून आदेश जारी. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, कर्मचाऱ्यांना धक्का देणारी बातमी, मंत्रालयाकडून आदेश जारी. नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांना धक्का देणारी बातमी, कार्यालयामध्ये उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांना बसणार आता मोठा फटका, तर सरकारकडून पगार कपात करण्याचे आदेश देण्यात आले आहे. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण Active Education चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. शासकीय कर्मचाऱ्यांना एक धक्का देणारा आदेश सरकारकडून जाहीर करण्यात आला आहे. उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांना यापुढे आता मोठा फटका बसणार आहे आणि या संदर्भामध्ये आता केंद्र सरकारकडून एक महत्त्वपूर्ण आदेशही निर्गमित करण्यात आला आहे. शासनाकडून सरकारी कार्यालयामध्ये अद्ययावत प्रणाली आणली आहे. यामध्ये आता कर्मचाऱ्यांना बायोमेट्रिक्स हजेरी लावण्यात आलेल्या कर्मचाऱ्यावर आता कठोर कारवाई करण्यात येणार आहे. याशिवाय काही भागामध्ये ऑनलाईन प्रणालीवर आधारित बायोमेट्रिक हजेरीही असणार आहे. सदर हजेरी ही वरिष्ठ कार्यालयाशी आता नेट कनेक्टद्वारे कनेक्ट केली जाणार आहे. सरकारकडून आता शासकीय कार्यालयामध्ये उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांची झाडाझडती घेण्यास सुरुवात करण्यात आली आहे. कार्यालयामध्ये नेहमीच उशिरा येणाऱ्या कर्मचारी व अधिकाऱ्यांना आता वेळेपूर्वीच लगाम लावण्याची सुरुवात करण्यात आलेली आहे. शासनाकडून आदेश निर्गमित करत कार्यालयामध्ये आता उशिरा येणाऱ्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना आता सतत ताकीदही दिली जात आहे आणि निर्देशही दिलेले असून आता मनुष्यबळ मंत्रालयाकडून उपस्थितीसाठी मोबाईल फोन आधारित असणारे फेस ऑथेंटिकेशन सिस्टीम वापरण्यास सुरुवात केली आहे. आता उशिरा करिता येणाऱ्या गैरवापरास आळा बसणार असल्याचे आता नमूद करण्यात आले आहे. लोकेशन डिटेक्शन आणि जिओ टॅगिंग या प्रकारच्या आधुनिक तंत्राचाही वापर होणार आहे. यामध्ये आता आधार सक्षम बायोमेट्रिक हजेरी प्रणाली वापर करण्यात येणार असून कर्मचाऱ्यांच्या हजेरीसाठी अधिक पारदर्शकता येणार असल्याचे आता मनुष्यबळ मंत्रालयाकडून सांगण्यात आले आहे. कर्मचाऱ्यांना आता अर्धा दिवस रजा लावण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. महिन्यातून दोन वेळा अशा प्रकारची चूक झाल्यास त्याचा एक दिवसाची रजा कापण्याचा निर्देश करण्यात आलेले आहेत आणि त्याचबरोबर विभागीय स्तरावरून शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे. ज्याप्रमाणे कार्यालयामध्ये उशिरा येणाऱ्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांवर कारवाईचे निर्देश देण्यात आलेले आहेत, त्याचबरोबर आता कार्यालयामधून कार्यालयीन वेळेच्या अगोदर जाणाऱ्या कर्मचाऱ्यांवर देखील आदेश जारी केले आहेत. सरकारने दि-, दिलेली सरकारच्या आदेशामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यात उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यावर खरंच लगाम लागेल का, हा महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो. नवनवीन अपडेट्स उद्या पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.